जय भीम. आज बहुजन नायक कांशीरामजी जयंतीनिमित्त सर्व तिवसा विधानसभेतील सर्व कार्यकर्त्यांना हार्दिक शुभेच्छा. आज नागपूर येथे बहुजन नायक कांशीरामजी यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने सर्वात महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला तिवसा विधानसभेमधून 3 ते 4 गाड्या आम्ही ठरवलेल्या आहे आणि एकंदरीत या तिवसा विधानसभेमधून 100 ते 200 कार्यकर्ते आम्ही कांशीरामजी जयंतीनिमित्त कार्यक्रमाला आम्ही जात आहोत. आणि तिवसा विधानसभेमधील सर्व कार्यकर्ते, सर्व विधानसभेचे कार्यकर्ते, बूथचे, सेक्टरचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. माननीय महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी डोंगरे आणि महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी आदरणीय राजारामजी यांच्या अध्यक्षतेमध्ये हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सर्व महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येनं कार्यकर्ते बहुजन समाज पार्टीचे उपस्थित राहणार आहे. तर या प्रसंगी हे सभा संध्याकाळी 5 वाजता चालू होणार आहे. या सभेला महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते उपस्थित राहतील अशीच मी विनंती करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय फुले, जय शिवराय.